धम्मदीप बुद्ध विहार Vitawa येथे माता रमाई महिला मंडळातर्फे आज माझं मासिक पाळी या विषयावर सत्र आयोजित करण्यात आले आणि त्यासाठी मी आधी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि मुख्यत्वे करून Diksha Gaikwad आणि कल्पना गायकवाड तसेच Siddharth Gaikwad यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी इथपर्यंत मला बोलवलं आहे. माझं मुख्य काम आहे महिलांपर्यंत माझ्याकडे असलेलं ज्ञान पोहोचवणं आणि ते पोहोचवण्याचं काम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. कारण विषय हा जो आहे, मासिक पाळी हा जो विषय हा खूप कोणासमोर बोलत नाही आणि त्यालाच एक वाचा फोडण्याचा प्रयत्न माझा असतो आणि त्या वाचा फोडण्यासाठी तुम्ही दिलेला एक हातभार आहे, त्यासाठी मनपूर्वक आभार.
माता रमाई महिला मंडळाच्या वतीने महिलांविषयीच्या आरोग्याविषयी हा महत्त्वपूर्ण असं इथे कार्यक्रम राबवला आला आणि Dr. Priyanka Kamble यांनी जे स्त्रियांचे जे मुख्यतः जे आजार आहे, आजारच म्हटलं जाईल, कारण चालू काळानुसार ह्याच्यामध्ये कोणीही मासिक पाळीबद्दल असं मोकळेपणाने बोलत नाही आणि माहिती नसल्यामुळे अनेकदा अनेक स्त्रिया कॅन्सरसारख्या अशा महारोग, महादुर्धर अशा आजाराला बळी पडतात. अत्यंत आपल्या महिलांनी चांगला रिस्पॉन्स देऊन आणि अनेकातले मनातले जे प्रश्न मांडून मासिक पाळी हा आजार नसून एक आपल्याला मिळालेलं वरदान आहे, त्याचं योग्य पद्धतीने आपण जर काळजी घेतली तर खरंच सर्व महिलांचं आरोग्य हे सुरक्षित राहील.
आज माता रमाई महिला मंडळातर्फे मासिक पाळीबद्दल जो प्रोग्राम आखला गेला होता, त्यामध्ये खूप साऱ्या स्थानिक महिलांचा सहभाग होता. त्यामध्ये मलाही काही गोष्टी ज्या युजली आपण डिस्कशनमध्ये नसतात, हेजिटेट होतो बोलताना की कसं लोकांसमोर यावं, त्या गोष्टींवर डिस्कशन करण्यात आलं. त्या प्रकारे असा प्रोग्राम पार पडला. हा सेन्सिटिव्ह टॉपिकही पुढे येऊन उभारला, म्हणजे पुढे येऊन त्याबद्दलही डिस्कशन झालं पाहिजे. मेन्स्ट्रुअल हायजीन झालं किंवा मग क्लीननेस झालं, याबद्दलही असे सेशन्स राबवले गेले पाहिजेत.
आजपर्यंत कोणीच असं सांगितलं नव्हतं की ह्याच्यामध्ये काय दक्षता घ्यायची असते, कुठली काळजी घ्यायची असते. प्रियंकाने सर्व आम्हाला आणि ज्या बायका अशा उघड असं कोणासमोर बोलत पण नव्हत्या, त्या आज प्रियंकाने त्यांना बोलायला शिकवलं. प्रियंकाचं खरंच खूप खूप धन्यवाद की तिने खूप छान माहिती दिली.